कंदील कंदील कडक. कशी डायरेक्ट आईने वरची कवर डायरेक्ट एकदम अख्खा चक्का कवर काढला बघा. ती बघा कशी माकली उकळल्या, ती उकळल्यामुळे आपला शिजवण्या शिजवण्यासाठी सोपी जाईल. माकली आपली मस्त उकळून झाली, कटिंग पण झाली.
पहिला कांदा टाकतो.
हो, हळद,
मसाला, चिकन मसाला.
चिकन मसाला झाला उकळला कडक एकदम. नमस्कार मंडळी, मी Ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खाडीमध्ये स्वागत करतोय. आता तुम्हाला जास्तीत जास्त खाडीतले व्हिडिओ या चॅनलवर बघायला भेटतील, कारण काही दिवसानंतर आपल्या जत्रा पालख्या चालू होतील. त्यांच्यासाठी आपला आगरी कोळी, प्राऊड ऑफ आगरी कोळी हा चॅनल लवकरात लवकर येईल, कारण भरपूर इफेक्ट पडत आहे. मी सगळ्या मिक्स व्हिडिओ टाकतोय आपल्या कल्चरच्या आणि आपल्या fishing च्या, त्याच्यामुळं भरपूर फरक पडत आहे. पण काही दिवसातच आपला चॅनल येईल लवकरच, त्याची चिंता करू नका. त्याच्यानंतर मग तुम्हाला सर्व गावागावातल्या सगळ्या पालख्या जत्रा मी तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करेन, सगळे फेस्टिवल दाखवेन, सगळे सण दाखवेन. तर चला, आज आलो तर मच्छीला सोबत असणार आहे पार्टनर आशिष बेलपाडा इलेव्हन, बेलपाडचा सुपरस्टार आशिष. आणि तिकडं आमचा एक नाखवा आहे, वायल टाकली सोडतोय. आज निकार जाईल थोडी, कारण आज तेरस असल्यामुळं निकार पण मायनसमध्ये नाही आहे, पण आहे झिरो पॉईंट सिक्स का एट काहीतरी आहे, त्याच्यामुळे निकार जाईल, त्यामुळे टेन्शन नाही. थोडाफार काय भेटेल, माकल्या भेटू शकतात, चिंबोऱ्या भेटू शकतात, जे काय भेटेल ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. बघा, हे असल्या खाडींच्या व्हिडिओंचा आनंद घ्या, आवडल्यास लाईक करा आणि जास्त शेअर करा. चला, मी आता थोड्या वेळामध्ये उतरत आहे, कारण आता आज हळूहळू पाणी चाललं आहे. जसा पाणी जाईल तसं तुम्हाला आजची व्हिडिओ मजा येईल बघायला. वरती जरा वरच्या साईडला जाऊन येत आहे, कारण वरच्या साईडला मागच्या वेळी मला चिंबोऱ्या मस्त भेटलेल्या, कारण खाली पाणी जायला टाईम आहे. तो परत वर्षी मस्त एक राऊंड मारून होईल. बघताय आपली गाडी फली. I will हायक.
हम्म, हाय हाय. जा मस्त बिलू झाला वंड एकदम. हे बघ आवरा आणशी आणला आवऱ्याक खाऊ आहे तो भेटली ती कंदील कंदील. दुसरी गवली, कॅमेराच चालू नाही झाला. असं होतं का बघा, म्हणजे क्लिक करून कॅमेरा चालू झाला, माझा थोडं लक्षात नाही आला. जाऊ दे. दुसरी गवली, दोन झाल्या, अजून भेटतील. चल तू चल पुरं. ही बघ यांची निघली बघ, ही बघ निघली बघ, निघली बघ, कसली आहे बघ. ही बघ काम पच्चीस तवरीस आहे. ही बघ कडक बघ कशी चालली. बिलूच भारी होता, शंभर टक्के वाटा होता काही बिलान पण माकली भेटल न लगेच भेटली बघा. ही बघ काम पच्चीस. चलो आता जिथून वर्षी गेलोय तेव्हा थोडासा पाणी होता म्हणून मी परत खालशी आलो. खालशी माकली भेटली एक कडक जबरदस्त एकदम. चला शोधत शोधत जाऊ. चला माकल्या माकल्या. आपण आणली खाडीतून माकली Octopus, आणि ती Octopus ची जर recipe झाली नाही तर काय फायदा. मस्त एक माकलीची recipe तुम्हाला दाखवणार आहे. एक अख्खी मोठी एकच घेतली मोठी माकली, मोठी आहे त्याच्यामुळे त्याला प्रोसेस भरपूर आहे. त्याला साफ करण्याची पद्धत ती कशी बनवायची ती वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर एकच माकली पण ती भरपूर मोठी आहे, त्याच्यामुळे त्याला बनवायची पद्धत, मोठी माकली कशी बनवतात. नॉर्मल ज्या छोट्या माकल्या असतात त्या डायरेक्टली बनवल्या तरी चालतात, पण मोठ्या माकल्या बनवायला एक पद्धत आहे.
बघा आणि या माकलीच्या recipe चा आनंद घ्या. चला आईने इकडं सुरुवात केली आहे. आई केली काय म्हणतो माकली?
हां हां माकली साफ करते,
ही बघा, ही बघताय माकली, एक सिंगल माकली आहे, पण माकलीची साईज बघा, तुम्हाला सरांवरून समजेल माकलीची साईज काय असणार आहे. चला तर आई आता ती घेते. पहिले पहिला काय करतं, ती साफ करतं, नंतर उकड, म्हणजे मोठी जाड आहे माकली.
साफ करते, मग ते उकळत ठेवलं. जाळे म्हणून शिजायची नाही अशी म्हणजे.
हां, म्हणजे ती मोठी आहे, म्हणजे जर माकली अर्धा किलोच्या जर वरती असेल ना तर ती माकली उकडून टाकायला पाहिजे ना.
हां, नाही तर त्याची शिजत नाही, ते पाच होतं.
हां, मग ती जर अर्धा किलो जास्त असेल ती पहिली उकडा आणि उकडल्यानंतर मग तुम्हाला जशी बनवायची आहे, काय बनवायची ते बनवू शकता.
हां,
चला आईने माकली साफ करायला घेतली. बघताय साफ करायची पद्धत बघा कशी, डायरेक्ट आईने वरची कवर डायरेक्ट एकदम अख्खाच्या अख्खा कवर काढला बघा. तो असं निघतं आणि तो कवर काढायचा असतं, चिकटी असतं त्याला, म्हणून तो काढायचा. ती काढली का एकदम साफ होतं माकली, एकदम पांढरी शुभ्र होतं ते. ते बघा आई एकदम व्यवस्थित काढते. आईला भरपूर माहिती आहे मग कुठली मच्छी कशी साफ करायची ते माहिती असणं जास्त गरजेचं आहे. ते बघा पूर्ण कवर काढते बघा, जेवढा निघेल तेवढा काढायचा प्रयत्न करा. अख्खाच्या अख्खा निघाला बघा कवर. ते बघताय माकलीचा अंडा, भरपूर लोकांना माहिती नाही का माकलीमध्ये अंडा असतं.
हे बघा, ज्याला माहिती नसतं ते टाकून देतं.
तेव्हा ह्यो अंडा माकलीमध्ये असतं, फेकून देतात. आता हा अंडा आहे, आता हा अंडा टाकून एकदा माकली, एकदा अंडा टाकला की माकली जाईल परत पाण्यात, मग त्याला चव नाही लागत, मग ती चिकट लागते नुसती. जोपर्यंत अंड्याची माकली असते तोपर्यंत ती चांगली लागते खायला. आणि एकदा आता थोडीफार गरमी सुरू झाली की माकली अशी पण जाणार आहे. फक्त दोन महिने माकली भेटते, त्याच्यानंतर नाही भेटत. मग ती परत पुढच्या वर्षी जेव्हा थंडी चालू होईल तेव्हा भेटते. तर चला आईने आता मस्त साफ केले, ती पहिला आता उकडून घेऊ आपण.
करून घे.
चला आईने पहिली उकडायला घेतली, पहिली माकली उकडणार आहे. मस्त पाणी घेतलं आहे, आता अशीच उकडतं ना.
हा, अशीच उकडायची.
जवळजवळ माकली आपली उकडली वाटतं.
उकारली उकारली, हे बघा.
ती बघा कशी माकली उकडली, तर ती उकडल्यामुळे आपला शिजवण्या शिजवण्यासाठी सोपी जाईल.
हां, याचा रस्सा बनवणार आहे.
काय बनवणार आहे साहेब? कालवण बनवणार साहेब, जबरदस्त.
कालवण कालवण रस्सा. भात खावायचा नाही म्हणून भात कणाशी खावायचा, मग सुका कसा खावायचा भात.
हां, म्हणून रस्सा ना.
हा,
तर चला आज आई माकलीचा कालवण.
आज भाकरी लई खाल्यान, कालवणशी खाल्यान,
हां, आता माकलीचा कालवण.
आज कालवण माकली.
माकली आपली झाली आता मस्त उकडून झालेली आहे माकली.
उकळून झाली मस्तपैकी. आता छोटी छोटी करते ती कालवण करायला. आंबट आंबट ही छोटी करते आता
कालवण कालवणासाठी आता ती बारीक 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 करेल आई आता. बघा माकली आपली मस्त उकडून झाली. आता ती आई करते बारीक आपला कालवण बनवण्यासाठी.
कालवण बनवते.
बघा उकडली त्याच्यामुळं कटिंग पण आपली झटपट होईल. ती बघा आता उकडून चांगली ती ऑलरेडी शिजली, उकडली, त्याच्यामुळे ते आता कटिंग पण एकदम त्याची व्यवस्थित होते. ते बघा एकदम मस्त कटिंग होते कारण शिजली त्याली ना.
हम्म, शिजली ती. उठते टमाटर.
तर बघताय कशी मस्त एकदम इझिली कटिंग पण झाली, कारण ती उकडली त्याच्यामुळे ती मस्त आता ऑलरेडी थोडी कुक झाली असतं, शिजेल पण चांगली, कारण मोठी होती माकली, जवळजवळ अर्धा किलोच्या वरती, पाऊण किलोची माकली होती. चला आता बघू आपण आपली आजची recipe माकली माकलीचा कालवण.
हम्म, चालेल.
आई माकलीचा कालवण भाताशी खाण्यासाठी, कारण आपण नेहमी बनवतो तेव्हा भाकरीशी खाण्यासाठी तवा फ्राय बनवतो, पण आज कालवण बनवू माकलीचा.
फ्राय करतो
तर बघता आईने आपला आईचा नेहमीचा साहित्य, त्याच्यात काहीच नाही बघताय, तेच मसाले, तेच कोशिंबीर कोथिंबीर वगैरे, आला लसूण कांदा, सुकलेला आंबा आहे फक्त.
नेहमीच असतं तर त्यानंच चांगलं होतं. काय नाही तरी त्या खातच राहील माणूस. ते सुकलेला आंबा आहे.
तर चला आई बनवायला घेतली आता सुरुवात. आला लसूण एकदमच साधी आणि सोपी सरळ recipe, म्हणजे प्रत्येक जण ज्याला माकली भेटेल किंवा काही आपल्या आपल्या recipe अशा असतात की कोणीही इझिली घरी बनवू शकतो. त्याच्यामध्ये जास्त काही नसतं, आपले नॉर्मली मसाले असतात, बनवण्याची पद्धत पण एकदम सिंपल असतं.
काय नाही,
विचार करू शकता, हल्ली मी बघून बघून मला स्वतःला बनवता यायला लागलं, म्हणजे मी हल्ली कालवण पण बनवतोय, फ्राय सगळ्या गोष्टी बनवतोय, फक्त ते बघून, कारण एकदम सोपी recipe आहे, एकदम आई एकदम साध्या पद्धतीने आपल्याला बनवून दाखवतो, त्याच्यामध्ये लगेच समजतं, काहीच नाही.
खोबरा बी टाकायची गरज नाही, याने त्या चव येते.
चला आईने सगळा साहित्य घेतला, बनवायला केली आईने माकली सुरुवात.
गॅस लावते, माकली खावला तयार.
चला कढई गरम, माकलीचा कालवण. पहिला कांद्यानं सुरुवात,
हा, पहिला कांदा टाकते फोडणीला,
कांदा, मिरची,
मिरची, आला, लसूण,
आला आणि लसूण.
सगळा मस्त मिक्स करून घेत आहे, शिजवायचा थोडासा. आणि आईची पद्धत अशी आहे का तो कांदा लसूण शिजवतानाच
मीठ टाकायचं, मग कांदा लगेच बाहेर होतो, कांदा लगेच शिजते मीठ टाकला का.
हा
तर झाकण देते ना कायम.
थोडा वेळ झाकण देते, वाफवते. बघताय मस्त कांदा आईने शिजवून घेतलाय आणि त्याच्यात आता आई टाकणार आहे माकली.
आता टाकते माकली.
हो बघितलं, तो जो कांदा आला लसूण मिरची या टाकलाय त्याच्यामध्येच मीठ टाकून तो जरा शिजवला आणि त्याच्यामध्येच टाकली माकली आणि तीच पहिली वाफेवर थोडीफार शिजवून शिजवत ठेवायची अशीच.
अशी ठेवते वाफव थोडी, मग नंतर मीठ मसाला टाकूया. मसाला हळद काय आपलं टाकायचं नंतर टाकायचं.
चला थोडीशी वाफवली माकली आपली.
हे बघा, आता टाकते हळद,
आता त्याच्यानंतर वाफवल्यानंतर टाकायची हळद, आपला मसाला. हळद आणि आपल्या ज्या गोष्टी टाकायच्या त्या हळद आणि वेगळे मसाले.
मसाला टाकते.
मसाला
पहिला टाकले हळद, आता नंतर मसाला. मसाला हे दोन्ही प्रमाण चिकन मसाला एवढा टाकला बघ, एवढा टाकला तरी सगळा खावा असं म्हणजे चांगला होतो.
चिकन मसाला, हे आपलं एवढंच मसाला. बघा कशी वाटते आता मसाला टाकल्यानंतर एकदम कडक. हळद मसाले टाकून झाल्यानंतर थोडीफार शिजवण्यासाठी आपण थोडी शिजवली ती आणि त्याच्यानंतर आपला भाताशी खायची आहे म्हणून टाकायचा पाणी, कारण रस्सा झाला पाहिजे.
म्हणून पाणी हा रस्सा झाला पाहिजे.
बघताय रस्सा जबरदस्त माकलीचा कालवण आपला बघायला भेटणार आहे. काय बघितले असेल, आता माकलीचा कालवण बघा.
आणि सुका
थोडाफार उकल आला, त्याच्यामध्ये टाकते आई सुकलेला आंबा.
सुकलेला आंबा, सुकलेला आंबा
सुकलेला आंबा तो जाम भारी लागतं खायला. आणि झाकण देऊन मस्त त्याला उकल घ्यायचा.
ताटून टाकून ठेवते शिजत शिजू द्या.
मी हॉलमधून इथं आलो किचनमध्ये, कारण सुगंध बाहेर सुटलाय. बघू माकलीचा कालवण झाला, उकालला कडक एकदम.
झाला मस्तपैकी.
वाह,
कोथिंबीर टाकतो.
माकलीचा कालवण कडक.
हवा तरी खा झाला पाहिजे.
बघताय आपला जबरदस्त माकलीचा कालवण रेडी.
रस्सा ठेवलाय, भाताशी कॉलबाई म्हणून रस्सा ठेवला.
अच्छा चला तर बघताय आपला माकलीचा कालवण. आई आता एकदा त्याच्यावर झाकण देऊन ठेवतोय आणि डायरेक्ट नंतर घेऊन जेवाला. तर बघताय आपल्या माकल्या मस्त माकल्या झाल्यात. ती कोलमाची वडी आहे, माकलीचा अंडा आणि भात. तर चला मी माकल्या एन्जॉय करते, टेस्ट करते कशा आल्यात. आज वेगळ्या पद्धतीने आपण जर शिजवायचा प्रयत्न केला, म्हणजे बोलताय ना की जरा उकडले आणि पहिल्या उकडल्यानंतर शिजवलं, त्याच्यामुळे ते चांगले झाले. हा माकलीचा अंडा या पद्धतीने माकल्या भारी झाल्या, खरंच भारी, जाम भारी झाले. आता झाले ना भारी, तर मी मस्तपैकी संपवतोय आणि जात आहे कामाला जायचं आहे, त्याच्यामुळे आटपते पटापट. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि शेअर करा. चला भेटू मग का नवीन उद्या. बाय.